हरवलेले आणि गहाळ झालेल्या 8 मोबाईलचा तांत्रिक तपास आणि विश्लेषणाद्वारे छडा लावून राहाता पोलिसांनी सदर मोबाईल मूळ मालकांच्या ताब्यात दिले आहेत. सुमारे 1,28,000 रुपये किमतीचे हे मोबाईल मूळ मालकांना परत मिळवून दिल्याबद्दल मोबाईल धारक आणि नागरिकांनी पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्यासह पोलीस पथकाचे आभार मानले. पोलिसांनी मोबाईलच्या CDRद्वारे तांत्रिक आणि विश्लेषणात्मक तपास करून राहाता येथील गहाळ मोबाईलचा शोध सुरू ठेवलेला आहे. दरम्यान शिर्डी उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 1,28,000 रुपये किमतीच्या मोबाईलचा छडा लावला. राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंखे, सहाय्यक फौजदार Kiran Shelar, police constable Harish Pansambal, police constable Sambha Shinde, police constable Anil Gawande यांचा या शोध मोहिमेत सहभाग होता. राहाता पोलिसांच्या या कामगिरीचे नागरिकांनी आणि मोबाईलधारकांनी कौतुक करत आभार मानले. राहाता पोलीस स्टेशन हद्दीतून गहाळ झालेल्या अजून 40 मोबाईल फोनचा तपास चालू असून तांत्रिक विश्लेषणाद्वारे बारकाईने तपास करून या मोबाईलचा शोध घेतला जात आहे. लवकरच हे मोबाईलसुद्धा पोलीस मूळ मालकांच्या ताब्यात सोपवणार असल्याचा विश्वास पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
या कारवाई दरम्यान आपल्याला एकूण 8 मोबाईल विविध कंपनीचे प्राप्त झालेले आहेत, ज्यांचे एकूण मूल्य 1,28,000 रुपये असून या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की या प्रकारे आपले मोबाईल कुठे चोरी झाले असतील किंवा गहाळ झाले असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी. आम्ही अशाच प्रकारे अजून 40 मोबाईल या प्रकारे यांचा शोध घेत आहोत आणि लवकरच त्यांची पण माहिती मिळून आपण ते पण मूळ मालकाला परत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच या अनुषंगाने मी आणखी एक आवाहन करू इच्छितो की आपल्या भारत सरकारने एक ceir.gov.in या नावाचे पोर्टल काढलेलं आहे. तर या पोर्टलवरती जर आपला मोबाईल गहाळ झालेला असेल किंवा हरवलेला असेल किंवा चोरी झालेला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा IMEI number, mobile number, तुमचं नाव, पत्ता नोंदवून एक पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन ती कंप्लेंट त्या पोर्टलवर अपलोड केली तर तुम्ही देखील त्या मोबाईलची अद्ययावत माहिती मिळवू शकता. तो कुठे वापरला जातो आहे का किंवा काय याबद्दल तुम्हाला माहिती कळू शकते आणि त्या माहितीच्या आधारे देखील आम्हाला ते मोबाईल परत मिळवण्यास नागरिक देखील मदत करू शकतात.
चोरीस गेलेले, हरवलेले अथवा गहाळ झालेले मोबाईल शोधण्यासाठी सरकारने पोर्टल ॲप्स बनवले असून याचा वापर करून नागरिकसुद्धा शोध घेऊ शकता, तसेच पोलिसांना सहकार्य करू शकता, असेही यावेळी पोलीस उपाधीक्षक वमने यांनी सांगितले. याप्रसंगी राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, पोलीस उपनिरीक्षक कोमल परदेशी, गोपनीय शाखेचे Vinod Gambhire, police head constable Shrikant Narode Jadhav आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.